कोकणात गणेशोत्सवानंतर सर्वात मोठा सण म्हणजे होळीचा सण. होळी अर्थात शिमगा उत्सवाला मोठ्या संख्येने चाकरमानी गावात दाखल होतात. रत्नागिरी जिल्ह्यात होळी सणाच्या वेगवेगळ्या रूढी आणि परंपरा पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यात ज्या पद्धतीने गणेशोत्सव 1.5, 5, 7, 9, 11 आणि 15 दिवस साजरा केला जातो, तसाच होळीचा सण देखील 5 ते 15 दिवस साजरा केला जातो. शिमगा उत्सव म्हटलं की गोमूचा नाच, खेळी, डेऱ्या नृत्य आणि राधा नाचवली जाते. त्याचप्रमाणे आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बाजारपेठेमध्ये कोंडिवली शिंदेवाडी येथील श्री केदारनाथ तमाशा मंडळ देवाचे खेळी आले होते, ज्यामध्ये गवळण म्हणून जितेंद्र सकपाळ, महिषासूर अशोक फाळके, शंकासूर प्रवीण जाधव, ढोलकीपटू मंगेश भावे, बागेश्वर चंद्रकांत शिंदे, वसंत शिंदे, आनंद फातोसे यांनी सादर केलेल्या या कलेचं ऋषिकेश कानडे यांनी भरभरून कौतुक केलं आणि कोकणातील परंपरा जपणाऱ्या या खेळींना प्रोत्साहन दिलं.
ही जी परंपरा आहे, गोमूचा नाच आहे, यावर्षी संकासूर आला, हे जे लुप्त पावत चाललेली परंपरा आहे त्यांना आपण जोपासण्याचं काम आपण आपल्यासारखेच लोकांनी केलं पाहिजे. खेड बाजारपेठेत ते आल्याच्यानंतर ही जी लुप्त होत चाललेली जी परंपरा आपली आहे कोकणात शिमग्यानिमित्त जे नाच येतात ते पहिले पूर्वी कमीत कमी 101 खेळी या ठिकाणी यायचे, आता हे 4-5 हातावर बोटावर मोजणे इतके खेळी येतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. त्यामुळे ते जेव्हा तिथे येतात त्यांचा आदर सत्कार आम्ही या ठिकाणी करतो.
कसं आहे बघा, शंकासूर आणि महिषासूर किंवा गोमूचं नाच बोललात तर हे सर्व देवाचे खेळे आम्ही असतो. आणि या ठिकाणी येण्याचं एवढंच असतो की तात्पर्य की शिमगा हा महोत्सव वाटला पाहिजे लोकांना, बाजारात शिमगा आहे असा सण आपला आहे असा वाटला पाहिजे. आणि ही कला आम्ही पारंपरिक जोपासत आहे. या कलेसाठी मग ती जाकडी बघा बोला किंवा तमाशा बोला, भारूड बघा, नमन बोला, गोमूचा खेळ बोला, हे आम्ही करत असतो आणि कला जोपतच असतो. आम्ही देवाचे खेळे असतो. पूर्ण आता दुसऱ्या होळीला आम्ही निघालो दापोली, हरणाय, त्यातून तिकडनं दाभोल, दाभोलमधून बोटीन तिकडे नवानगर, गुहागर, चिपळूण, मार्गतामाने, शृंगारतली असे बाजार करत करत आम्ही ह्या आपल्या शिमगा उत्सवाचा आनंद लुटत असतो आणि सर्व लोकांना तो आनंद देत असतो. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की खेडमध्ये आम्ही आलो की आमचे दादा ऋषी कानाडे हे आम्हाला नेहमीच या कलाकारांना चांगला सहकार्य करत असतात आणि आम्हाला कलाकारांना खरोखर त्यांच्या प्रेमी कलाकार प्रेमी कसा माणूस असावा तर आमच्या ऋषीदादांसारखा असावा. गेल्या वर्षी पण आम्हाला त्यांनी यूट्यूबला सोडलेल्या सर्व आमचं व्हायरल झालेले लोकांचा आम्हाला फोन आलं, बरंचसं काही कार्यक्रम आम्हाला मिळालं. मी ऋषीदादांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी असेच कलाकारांवर प्रेम करावं एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.